राजवीरने ब्रेकफास्ट मुद्दाम उशिरा घेतला. आज सेमिनारचा शेवटचा दिवस. आज काही नवीन प्रोडक्ट्सचे इंट्रोडक्शन होतं. छोटे मोठे गिफ्ट. त्याचा असिस्टंट त्याला सोडायला तयार नव्हता. शेवटी राजीव वॉशरूममध्ये घुसला व लवकर बाहेर आलाच नाही. आज कितीतरी दिवसांनी, खरेतर कितीतरी वर्षांनी वीणाला भेटायचा चान्स मिळाला होता. वीणा त्याची क्लासमेट आणि अल्लड वयातील प्रेयसी. सोळा सतराचे वय होते तेव्हा. प्रेम होतं का आकर्षण हेही धड कळत नव्हतं. पण नजरेची भाषा सुरू झाली. एकदा माजघरात ती दोघेच असताना त्याने तिला मिठीत घेतलं. दोघांचीही धडपड वाढलेली. खरेतर तिच्या ओठांवर ओठ टेकवायचे होते पण त्याऐवजी तिच्या गालावर हलकेच ओठ टेकवून त्याने तिला सोडले. माधवी त्याची पत्नीही दोघांची कॉमन फ्रेंड. पण त्यांच्यात काही असेल असं तिलाही समजलं नव्हतं. पुढे बारावीनंतर सर्व विखुरले गेले. वीणाच्या वडिलांची बदली झाली. राजीव शिक्षणासाठी बाहेर पडला. चांगल्या कंपनीला लागला. अधूनमधून पत्रव्यवहार चालू. नोकरीवर लागल्यावर एक पत्र टाकून वीणाला लग्नाचं विचारावं असं मनात आलं. पण लगेच वीणाची लग्नपत्रिका आल्यामुळे त्याचा हिरमोड झाला. पण फार काही वाईट वाटलं नाही कारण संपर्कच नव्हता. शिवाय सेटल्ड नसल्यामुळे वीणाच्या वडिलांनी परवानगी दिली असती का हा प्रश्न होताच. साधी शालीन माधवी ओळखीची होती. तिकडून विचारणा झाल्यावर त्याने पटकन होकार दिला. हुशारी व मेहनतीमुळे कंपनीत भराभर पदोन्नती मिळत गेली. माधवीनेही साथ दिली. संसारवेलीवर मंदार नावाचं फूलही उमललं. कधीतरी कोणाकडून वीणाची खबरबात मिळायची. ती अहमदाबादला होती, एक मुलगी आहे वगैरे. नंतर एकदा तिचे पती अकाली वारल्याचे कळले तेव्हा त्याने आवर्जून पत्ता मिळवून सांत्वनाचे पत्र पाठवले. मात्र अहमदाबादला जाणं जमलं नाही. तशी जरुरीही. मध्येच बरीच वर्षे गेली. एकदा तो ऑफिसला असताना अनोळखी नंबरवरून कॉल आला. समोरून स्त्रीचा आवाज, हॅलो ओळखलं का? राजीवला काही ओळख लागेना. तो चाचरत नाही म्हणाला, अरे मी वीणा. बापरे! राजीवला एकदम काय बोलावं कळेना. पण वीणा मोकळेपणाने बोलली. तोही मोकळा झाला. दोघांनीही जुन्या आठवणींना उजाळा दिला. राजीव नंतर तो कॉल विसरूनही गेला असता पण दुसऱ्या दिवशी त्याच्या व्हॉट्सअपवर तिचा गुडमॉर्निंगचा मेसेज झळकला. आता अधूनमधून चॅटिंग चालू झालं. मात्र काही मर्यादेच्या बाहेर जायचं नाही हे राजीवने ठरवलेलं होतं. एकदा थोडी गडबड झाली. एकदा पार्टीत दोन पेग घेतल्यानंतर. मेसेज आला, कधीतरी वेळ काढून ये भेटायला. इतका काय बिझी असतोस? त्याला किक बसलीच होती. थरथरत्या हाताने त्याने टाईप केलं, अकरावीत असताना माजघरात एक चुंबन घ्यायचं राहिलं ते देणार असशील तर नक्की येईन. त्याने फोन स्विच ऑफ केला. अजून दोन पेग घेतले. जेवण केलं. ही नक्कीच आपल्याला ब्लॉक करणार. घरी जाता जाता त्याने फोन ऑन केला. तिचा रिप्लाय नव्हता. बापरे ही आता आपल्या ग्रुपमधील कोणाजवळ बोलली तर आपली लायकी काय राहील? तो अस्वस्थ घरी पोचला.
ड्रिंकमुळे झोप लागली. सकाळी राजीवला जाग येताच पहिली आठवण वीणाला केलेल्या मेसेजची. बापरे, काय मूर्ख आहे आपण. तिचा रिप्लाय आला नाही तेव्हाच तिची माफी मागायला हवी होती. त्याने घाईघाईने तोंड धुतलं आणि व्हॉट्सअॅप उघडलं. वीणाचा मेसेज दिसला. काही खरं नाही. नक्की आपल्याला चार गोष्टी सुनावलेल्या असतील. पण ते बरं, रिप्लायच नसण्यापेक्षा. धडधडत्या हृदयाने त्याने मेसेज उघडला. तू ये तर खरं, पुढचे पुढे बघू. राजीवला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना. स्पष्टपणे ग्रीन सिग्नल. तो उत्साहाने उठला. पण दुसऱ्याच क्षणी त्याच्या मनात विचार, असं करणं आपल्याला शोभतंय? चाळिशी पार झालेली, मंदार दहावीला गेलेला. जाऊ दे. आपण कुठे जातोय अहमदाबादला? आपल्या कंपनीचे काम मुंबईत किंवा बेंगलोर. कधीतरी अहमदाबादला गेलो तेव्हा पुढचे पुढे बघू. अरे हे तर वीणाचे शब्द. तो हसला. शब्दार्थ नजरेने त्याच्याकडे बघणाऱ्या माधवीला त्याने डोळा मारला आणि बाथरूममध्ये शिरला. आरशात त्याने चेहरा पाहिला. अजून तरी आकर्षक दिसतोय आपण. दोनचार चुकार केस पांढरे झाले होते. थोड्या वयाच्या खुणा दिसायला लागल्या होत्या. तेवढे चालायचंच. ऑफिसमध्ये त्याने उत्साहाने कामे केली. आपण तरुण असल्यासारखे त्याला वाटायला लागलं. एखादा मस्त रोमँटिक मेसेज वीणाला पाठवावा असं त्याला वाटलं. पण वेळच मिळाला नाही. वेळ मिळाला तेव्हा तो व्हॉट्सअॅप उघडून तर बसला पण मेसेज करावा असे त्याला वाटेना. कोण जाणे तिच्या मनात काय आहे? ट्रॅप तर नसेल? पण ती कशाला ट्रॅप लावेल? ती नोकरी करते. आर्थिक परिस्थिती सॉलिड आहे. शिवाय चॅटिंगही मोकळेपणाने करते. तिच्या मनात काही काळंबेरं असेल असं त्याला वाटेना. तिच्या मेसेजवर ग्रेट म्हणून त्याने प्रतिक्रिया दिली. पण तरी थोडी धगधग वाढलीच. अचानक त्याला फोन आला. हेडऑफिसमधून फोन आला. मिस्टर. Yes sir. पुढच्या आठवड्यात एक तीन दिवसांचा सेमिनार आहे अहमदाबादला. तुम्ही आपल्या कंपनीतर्फे जाऊ शकाल? अहमदाबादला? तो एकदम ओरडला. का, एनी प्रॉब्लेम? नो सर, तो घाईघाईने म्हणाला. ठीक आहे. शेषाद्री येईल तुम्हाला तुमचा असिस्टंट म्हणून. मी डिटेल्स पाठवतो. ओके. फोन बंद झाला. माय गॉड, भगवान देता है तो छप्पर फाडके देता है. त्याने लगेच वीणाला मेसेज केला. येतोय तुझ्या भेटीला. पण प्रॉमिस विसरू नकोस. तिचे कोणते प्रॉमिस? या प्रश्नाला त्याने उत्तर दिलेच नाही. परत थोड्या वेळाने तिचा मेसेज आला. अरे पण तनू आणि तुझी भेट होणार नाही. ती पुढच्या आठवड्यात ट्रिपला चालली आहे. तो मनात म्हणाला, फारच छान. सेमिनारचे दोन दिवस व्यस्त गेले. ते तसे जाणार याची त्याला कल्पना होती. त्याने फोन करून तिसऱ्या दिवशी सकाळी तिला भेटायला येऊ असे सांगितलं. सुदैवाने तिलाही सुट्टी होती. साब आवी गई तमारी सोसायटी. ड्रायव्हरच्या आवाजाने तो भानावर आला. वीणाची बिल्डिंग शोधायला प्रयास पडला नाही. पहिल्या मजल्यावर फ्लॅट असल्याने त्याने लिफ्टचा वापर टाळला. खाली वॉचमनची खुर्ची होती आणि येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचे नाव लिहिण्यासाठी रजिस्टर. पण वॉचमनचाच पत्ता नव्हता. त्याला बरंच वाटलं. कशाला उगाच नावबीव लिहा. वीणाच्या फ्लॅटची बेल वाजवताना त्याच्या छातीची धडधड वाढली. की-होलमधून वीणाने पाहिले आणि दरवाजा उघडला.
ये. ती शांत सहज आवाजात म्हणाली. चाळिशीला आली तरी वीणा छानच दिसत होती. व्हायोलेट साडी, मॅचिंग ब्लाऊज, अंगाने न सुटलेली, चेहरा शांत. तिने घेतलेले मोगऱ्याच्या गजऱ्याचा घमघमाट राजीवला लगेच जाणवला. तिने पाणी आणून दिलं. घर सापडायला काही त्रास नाही झाला ना? नाही, तू पत्ता एक्झॅक्ट कळला होता. तो पाणी पिता पिता म्हणाला. मग तो सेमिनार आणि त्याच्या कंपनीबद्दल थोडंफार सांगितलं. ती त्याच्या शेजारच्या सोफ्यावर बसून ऐकत होती. अचानक त्याला ती त्याच्याकडे बघत असलेली नजर जाणवली. तीच नजर पंचवीस वर्षांपूर्वीची. तो सळसळला. अचानक उठला आणि त्याने तिला आपल्याकडे खेचून घेतले. कोणताही प्रतिकार न करता ती सहज त्याच्या मिठीत आली. राजीवने तिचे एक दीर्घ चुंबन घेतले. मग पुन्हा एक घेतले. तिला गच्च आवळले. तिच्या मोगऱ्याचा वास त्याला धुंद करत होता. तीही त्याला घट्ट धरून उभी होती. त्याच्या पाठीवर तिने आपली नखे रोवली होती. त्याने तिला पुन्हा जवळ खेचलं. तिच्या गालावर, मानेवर तो ओठ टेकवत राहिला. ती हुंकारत होती. तिला घेऊन तो सोफ्यावर बसला. तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं आहे. तो आता निश्चित झाला. त्याला त्याची जणू वीणा सापडली होती. चल बेडरूममध्ये जाऊ. पुन्हा तिचा तोच अधीर थरथरता स्वर. आपण स्वप्नात आहे का सत्यात तेच राजीवला कळेना. सुंदर फुलाफुलांनी नवीन चादर टाकलेल्या त्या डबल बेडवर आल्यावर तो जास्त आक्रमक झाला. तो तिच्या गळ्याखाली ओठ टेकवू लागला. त्याचे हात तिच्या सर्वांगावरून फिरू लागले. वासनेचा वारू उधळू लागला. अचानक त्याने तिला विचारलं, तू एकदम तयार कशी झालीस या साऱ्या गोष्टीला? तुझ्यावर अल्लड वयात प्रेम केलं पण मी ते विसरले नाही. अगदी तू नोकरीला लागल्यावर ही मी स्वतःहून पप्पांना तुझ्याबद्दल सांगितलं. पण पप्पांनी ते धुडकावून लावलं. एकतर तुझी नोकरी तेव्हा टेम्पररी होती आणि गावाकडची शेती विकल्यामुळे आम्ही बऱ्यापैकी श्रीमंत झालो होतो. तुझ्याकडून काही जास्त संपर्क नव्हता. मग नाईलाज झाला. त्याने तिला प्रेमाने घट्ट आवळून धरलं. इतकी वर्षं मनात होती ही भावनाच किती सुखद. तो शांत झाला. तिच्या पाठीवर हात फिरवत राहिला. पण मघासारखा वासनेचा फणा निघाला नाही. दोघेही एकमेकांना चिकटून झोपले. शांत वाटत गेलं. तेवढ्यात वीणाचा फोन वाजला. घाईगडबडीत उठून तिने तो घेतला. शेजारच्या रूममध्ये जाऊन पाच मिनिटे बोलून ती परत त्याच्या शेजारी लवंडली. कोणाचा होता फोन? अरे तनूचा होता. ट्रिपच्या गमती सांगत होती. कुठे गेले ट्रिपला? बंगलोरला. मग ती तनूच्या अनेक गोष्टी सांगत बसली. तिच्या लहानपणापासूनच्या आठवणी, तिची हुशारी, तिचा समंजसपणा, खूप लहान वयात वडील गेल्यामुळे आईशी वाढलेली अटॅचमेंट. दिवसभर आई आई करणं. आणि तुझे मिस्टर कशाने गेले? त्याने अचानक विचारलं. वीणा एकदम गंभीर झाली. खूप छान स्वभावाने. थोडासा बीपीचा त्रास होता. गोळी चालू होती. एके दिवशी सकाळी छातीत दुखायला लागलं. हॉस्पिटलला नेईपर्यंत गेले पण. पस्तीस हे काय जाण्याचं वय आहे? तनू तर किती लहान. वीणाच्या डोळ्यातून टपटप अश्रू पडू लागले. त्याने तिला हलकेच जवळ घेतलं आणि तो तिला लहान मुलांना थोपटतात तसाच थोपटू लागला.
तीही त्याच्या कुशीत मोकळेपणाने रडत गेली. थोड्या वेळाने शांत झाल्यावर ती म्हणाली, बघ मी माझेच रडगाणे गात बसली. तुझे काय? छोकरा काय म्हणतो? आणि माधवी? सर्व मजेत. तो म्हणाला आणि पुढेही सांगतच राहिला. लग्नानंतरची काही संघर्षाची वर्षं आणि माधवीने दिलेली. मंदारची क्रिकेटमधील, शाळेतली चमक, कंपनीतली वाढत चाललेली जबाबदारी. त्याचं बोलणं संपलं. ती अजूनही त्याला बिलगून झोपलेली. बराच वेळ झाला. दोघेही कमालीचे सुख अनुभवत होते. तेवढ्यात राजवीरचा मोबाईल वाजला. त्याचा सहाय्यक शेषाद्रीचा फोन. सर कहाँ है आप? लंच टाइम होनेवाला है आधे घंटे में. काम से बाहर आया था, पहुंचता हूँ थोडी देर में. तिच्याकडे पाहत तो म्हणाला. चल निघावं लागेल. अरे जेवण करूनच गेला असतास ना? नको, तिथे सर्व वाट पाहतील. तो पुन्हा तिच्याजवळ आला. तिचे दीर्घ चुंबन घेतले. लगेचच त्याने शर्ट घालायला सुरुवात केली. त्याचा हात धरत ती म्हणाली, थांब, तुला ते नको आहे? तुला हवं आहे का? खरं सांगू? पराग गेल्यावर खूप दुःखात होते. नंतर कम्पॅशन बेसवर नोकरी मिळाली. तनूला वाढवताना, ऑफिसमध्ये काम शिकताना, रोज जगण्याची लढाई लढताना भावना विसरून गेली. पण गेल्या दोनचार वर्षांपासून तनू बिझी होत गेली आणि शरीर बंड करून उठायला लागलं. खरंतर एका भक्कम खांद्यावर डोकं ठेवून रडावं, हसावं खूप वाटावे. ऑफिसमधले पुरुष सहकारी आहेत पण त्यांची माझ्या शरीरावर नजर. स्त्रिया सहकारी होत्या पण त्यांना काय सांगणार माझी शारीरिक भूक जागृत झालीय म्हणून? मग अचानक तुझा नंबर मिळाला. तू तसाच असशील अशी खात्री होती मला पण तरीही खात्री करायची होती. तुझ्या असिस्टंटची पत्नी ज्योती माझी क्लासमेट. तिथूनच तुझा क्लू मिळाला. मग इतर माहिती मिळाली. तू बदलला नाही हे पण समजलं. मग तुझी वाट पाहत राहिले. आज खूप समाधान वाटतेय. आता सेक्सची इच्छा राहिली नाही. मलाही नाही. शर्ट घालत राजीव म्हणाला. एकंदर माझ्याबाबत बराच तपास केला होता तर? त्याने त्याच्याजवळची छोटी ब्रीफकेस उघडली. त्यातून एक छानपैकी पॅक केलेलं गिफ्ट काढलं. हे तुला माझ्याकडून. काय आहे ते? काही नाही गं, टायटनचे लेडीज घड्याळ आहे. कशाला गिफ्ट आणि फिफ्ट रे? खूप महाग असेल ना ते? असू दे, तुला नको असेल तर तनूला दे. आणि तिला काय सांगू, माझ्या मित्राने दिलंय म्हणून? वीणा हसत म्हणाली. तू दिलंय म्हणून सांग. पावती तुझ्या नावानेच फाडली आहे. ही पावती, हे वॉरंटी कार्ड सांभाळून ठेव. बापरे, फार बारकाईने विचार केलेला दिसतोय. करावाच लागतो. चल येतो मी. पुन्हा कधी येशील? वीणाच्या डोळ्यांत पाणी. तिला जवळ घेऊन थोपटत राजीव म्हणाला, तुला गरज पडली काही तर अर्ध्या रात्रीही. तिच्या ओठांचे पुसटसे चुंबन घेऊन तो म्हणाला, बाय बाय. आणि माधवीला आठवण केलीय म्हणून सांग रे. जरूर.
तो गेल्यावर तिने फ्लॅटचे दार लावले. त्याने दिलेल्या गिफ्टचे आवरण टराटरा फाडून ते घड्याळ हातात घेतले. त्या सुंदर चमकणाऱ्या घड्याळावर ओठ टेकवून ती म्हणाली, thanks तू नाही म्हणाला. एवढं सगळं समोर स्वतःहून हजर असताना स्वतःला रोखणं किती कठीण. नाहीतर मी स्वतःलाच व्यभिचारी करू पाहात होते. You are great Rajiv. आज शारीरिक सुख न घेताही खूप तृप्त शांत वाटत आहे. इकडे राजीव गाडीत म्हणाला, thanks तू नाही म्हणालीस नाहीतर मी वाहवत गेलो असतो आणि माधवीशी प्रतारणा केल्याची बोच माझ्या मनाला आयुष्यभर राहिली असती. You are great Veena. आज शारीरिक सुख न घेताही खूप तृप्त शांत वाटतं आहे.